एक मराठा, एक मराठा, ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे, ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे.
एक मराठा, एक मराठा, ओबीसीतून आरक्षण, मराठ्याला आरक्षण, मराठ्याला आरक्षण.
मिळालंच पाहिजे.
साहेब, आमची एक विनंती आहे तुम्हाला आता.
ऐका ना, मी स्वतः जरांगे पाटील साहेबांचा वेळ मागल आणि बोलल मला इथे मुख्यमंत्री महोदय दोघांशी. आणि तुमच्या मी एक महिना उपोषणाला बसलो होतो कलेक्टर ऑफिसवर, तुम्हाला आठवण आहे की माहिती मला, पण बापू किती होतं? बाबू, एक महिना मी अध्यक्ष होतो त्यावेळेस. आणि मला उद्धव वागडे आणि देवेंद्रजी होते त्यावेळेस. राजीनामा दिला विधानसभेला ऑक्टोबरमध्ये.
नाही, पण मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण याबद्दल आपली पक्षाची भूमिका?
50%
आमच्या पक्षाची भूमिका सिद्ध करण्याचा अधिकार मुख्यमंत्री महोदयांना आहे.
तुमची वैयक्तिक काय भूमिका आहे?
त्यांना ऐका ना बाबा, अरे ऐका ना बाबा. आणि मी ही सर्व चर्चा सन्माननीय जरांगे पाटील साहेबांशी करत आणि ते जे बोलतील त्या पद्धतीने
साहेब, ते आता नोटिफिकेशन काढलं होतं सगळे सोयऱ्याच्या कायद्यात, मग त्या नोटिफिकेशनचं कायद्यात का रूपांतर नाही केलं?
आणि महाराष्ट्राचे स्वतः मोठ्या माणसाने इतकी मोठी गॅरंटी दिली आणि ते मराठीच आहे, सगळे दुसरं
आपलं सरकार आहे तोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळेल.
सत्तेत पण आणि विरोधात पण मराठीच
माझ्या माहितीप्रमाणे मी तेही बोलतो ना.
नोंदी तपासली गेल्या. तुम्ही तहसीलदार साहेबाला किंवा कलेक्टर साहेबाला आदेश द्या.
कलेक्टर माझ्या सोबतच आहे.
हा, मग ते आम्हाला
कलेक्टर माझ्या सोबतच आहे, मी त्यांना लगेच बोलतो.
रजिस्टर ऑफिसमध्ये फक्त 10%
10% नोंदी आमच्या नोंदी झाकायला जाऊ राहिले.
आपण अजून थांबा.
आमच्या नोंदी आहे ना, जाणीवपूर्वकरित्या आमच्या नोंदी.
कलेक्टर महोदय यांच्या ज्या पैठण तालुक्यामध्ये
ऐका ना सर,
अरे दोघे
रजिस्टर ऑफिसमधल्या 10% नोंदी तपासल्या गेल्या.
काय होत नाही.
म्हणजे ऑलरेडी ते गट्टे आहे का रजिस्टर ऑफिसमधल्या
170 नोंदी
चेक करायचे.
ते चेक नाही झाले, 10% चेक झाले. त्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे फक्त 10% चेक झाले.
जे राहिलेले ते तात्काळ चेक करतील. मी जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही बोललोय, तुमच्या समोर जिल्हाधिकाऱ्यांना हे जे सर्व जितक्या मराठा बांधवांच्या नोंदणी चेक करायच्या आहे ते चेक करतील. प्रांत SDM आहे.
सर, आपण जे म्हणतायत ना की काय मदत होत नाही, तर इथं रहिवासी उत्पन्न काढण्यासाठीच महिना महिना लागून राहिला पैठण.
1.5 महिना झाला माझा रहिवासी पेंडिंग आहे तहसीलमध्ये. आज
हा जर रहिवासी उत्पन्न जर एवढा टाइम लागत असेल तर तुमची नोंद सापडल्यानंतर काय मदत होणार?
पावती सगळं दाखवतो तुम्हाला, 1.5 महिना
आम्ही तात्काळ
म्हणजे या विद्यार्थ्यांची काय अडचण झाली असेल, ज्यांना ऍडमिशन घ्यायचं होतं त्यांचं रहिवासी उत्पन्नासाठी.
आता
माझं 1.5 महिन्यापासून पेंडिंग आहे. आज माझ्याकडे पावती आज पण पेंडिंग आहे तहसीलमध्ये.
वादविवाद करून काम होत ऐकून तर घ्या मला.
नाही, वाद नाही.
ऐकून घ्या. माझी तुम्हाला एकच नम्र विनंती आहे, आता जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या लेवलवर हा म्हणजे त्यांनाही थोडा टाइम द्यायला पाहिजे. पाऊस येऊ लागला, तिथे जाण्याची परवानगी द्यायला पाहिजे.
नाही नाही, तुम्ही या साहेब.
धन्यवाद.
हे आमचं आणि बरं कसं आहे ना, आता आहे ना आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या आधी आमच्या आरक्षणाचा मार्ग मार्गी लावा.
आणि मी साहेबालाही भेटल. आणि साहेबालाही भेटेल, साहेबालाही टाइम घेईल. अरे मला त्यांचा टाइम, मला जरांगे पाटील साहेबाची वेळ घेईल, त्यांना भेट घेईल आणि ते जसं सांगतील तसं मुख्यमंत्री महोदयाकडं सर्व सरकारच्या वतीने निवेदन करा. Yes,
एक मराठा, जय जिजाऊ, आरक्षण आमच्या हक्काचे,
जय शिवराय. नाही कुणाच्या बाबाचं.
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बाबाचं.
आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बाबाचं.
बाय राहणार.
कोण म्हणतो देणार नाही.